विश्वादिबीजाय विश्वेश जाता विश्वादिबीजाय श्री विश्ववन्द्याय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलम् वन्द्याय मङ्गलं वरचरणीतिबोधाय मङ्गलम् गुरुरूपधाराय गुरुराधिराजाय गुरुरूपधाराय गुरुराधिराजाय परिपूर्णदेहाय मङ्गलं शिव विश्वैकपालाय मङ्गलम्.
श्री भ्रमरांबिका नवरात्र महोत्सव मंडळ जोडमोठे वस्ती गेल्या 7 वर्षापासून आम्ही या ठिकाणी नवरात्रोत्सव साजरा करीत असून प्रथम वर्षी आम्ही तुळजापूर येथून या ठिकाणी ज्योत आणलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या वर्षी कोल्हापूर येथून आणलेलं आहे. तिसऱ्या वर्षी माहूरगड येथून म्हणजे जवळपास 600 किलोमीटरवरून या ठिकाणी ज्योत आणलेलं आहे. चौथ्या वर्षी नाशिक येथील वणी येथून ज्योत आणलेलं आहे आणि गेल्या वर्षी म्हैसूर येथील चामुंडेश्वरीचं या ठिकाणी आमच्या मंडळाने ज्योत आणलेलं आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये डबलदा तुळजापूर या ठिकाणी करावं लागलं, कारण आम्हाला बाहेर जाण्यासाठी या ठिकाणी चान्स नव्हता, त्यामुळं तुळजापूरनं डबल झाला. यंदाच्या वर्षी 7व्या वर्षी आम्ही वर्नाडू आणि अन्नपूर्णेश्वरी आणि सप्तशृंगी येथील शारदांबिका माता, शृंगेरी येथील शारदांबिका मातेचं या ठिकाणी ज्योत आणण्यासाठी आज निघत आहोत. घटस्थापने दिवशी या ठिकाणी आम्ही 5-6 वाजेपर्यंत या ठिकाणी 600-650 किलोमीटरचं अंतर या ठिकाणी जवळपास 100 सदस्य या मंडळाचे आहेत. 100 पोरांना घेऊन आपण या ठिकाणी प्रस्थान करत आहोत. व गेल्या माझ्या संस्थापक या नात्याने मी गेल्या 7 वर्षामध्ये जे या सभासदांनी माझ्यावर विश्वास टाकून मंडळासाठी एकही कुठं भांडणतंटा न करता जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे, या मंडळाचे मार्गदर्शक निलेश जोडमोटे, नागेश जोडमोटे, सातप्पा जोडमोटे, रेवणसिंह जोडमोटे आणि यंदाचे उत्सव अध्यक्ष मल्लिकार्जुन जोडमोटे आणि उपाध्यक्ष मलकारी जोडमोटे असे अनेक आणि प्रत्येक गावातील प्रत्येक गल्लीतील पोरं या आमच्या मंडळामध्ये सहभागी होत असतात. हे सततचं 7वं वर्ष आहे आणि आज या ठिकाणी निघून बरोबर 3 तारखेला या ठिकाणी घटस्थापना.